19 फेब्रुवारी शिवजयंती यानिमित्त खूपच सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. सुप्रभात सर्वांना. आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्व 19 फेब्रुवारी शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूपच अभिमानाचा आहे, कारण आजच्याच दिवशी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा जन्माला आला, छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ मराठ्यांचेच नाही तर संपूर्ण देशाचे आदर्श आहेत. त्यांचे वडील शहाजीराजे आणि आई जिजाऊ मासाहेब. जिजाऊ मासाहेबांनी त्यांच्यावर उत्कृष्ट संस्कार केले आणि त्यांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पराक्रमी कार्यातून स्वराज्य स्थापन केले. त्यांनी गनिमी कावा या युद्धतंत्राचा वापर करून शत्रूंना पराभूत केले. अफजल खानासारख्या शत्रूवर विजय मिळवून त्यांनी संपूर्ण देशाला आपले सामर्थ्य दाखवून दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन हे केवळ पराक्रमाचेच नव्हे तर न्याय, समानता आणि धर्मनिरपेक्षतेचे उत्तम उदाहरण आहे. ते सर्व धर्म समभावात विश्वास ठेवत होते. महिलांचा सन्मान आणि जनतेच्या कल्याणासाठी त्यांनी नेहमी पुढाकार घेतला. आज आपण शिवजयंती साजरी करत आहोत. हा केवळ सण नाही तर प्रेरणा घेण्याचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवले की संकटे कितीही मोठी असली तरी धैर्य आणि निष्ठेने त्यांचा सामना करता येतो. चला, आज आपण सर्वजण शिवाजी महाराजांच्या विचारावर चालण्याची प्रतिज्ञा घेऊ, त्यांच्या शिकवणींना आपल्यात रुजवू आणि त्यांच्या कार्याचा आदर करत त्यांच्या स्वप्नातील स्वराज्याची ज्योत सदैव पेटती ठेवू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.